अत्याचार प्रकरणी अंबडमध्ये नागरिकांचा मोर्चा काढून तीव्र निषेध. गोविंद खरात, अंबड शहर प्रतिनिधी. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात चिमुकलीवर झालेल्या भयंकर अत्याचाराच्या निषेधार्थ शुक्रवारी अंबड शहरात समाजबांधव, महिला वर्ग, युवक आणि विविध व्यापारी संघटनांनी शहर बंद पाळत मोर्चा काढून तीव्र निषेध व्यक्त केला. या बंदला व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळपासून दिवसभर बाजारपेठेतील बहुतेक सर्व दुकाने बंद राहिली. शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठा जनसमुदाय उतरल्यानं वातावरणात संताप आणि वेदना दिसून आली. नागरिकांनी शांततापूर्ण मोर्चा काढत अत्याचार प्रकरणातील दोषींवर कठोरातील कठोर कारवाई, फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणी आणि पीडितेला न्याय मिळावा, अशी जोरदार मागणी केली. मोर्चा तहसील कार्यालयात पोहोचला आणि शिष्टमंडळाने तहसीलदार विजय चव्हाण यांना निवेदन देत प्रशासनाने तातडीने कार्यवाही करावी, अशी मागणी केली.